महाराष्ट्रातील असं एक गाव ज्या ठिकाणी शंभूराजे महोत्सव साजरा केला जातो, असं अष्टहरनारायण हे गाव. या ठिकाणी शंभूराजे महोत्सवाची सुरुवात प्रतिमा पूजनानं करण्यात आली. राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती आणि शंभूराजे यांच्या प्रतिमांचं पूजन बीड जिल्हा परिषद सदस्य अमरराजे लिंबाळकर, संभाजी ब्रिगेडचे नेते शशिकांत कन्हेरे, शिवसेना नेते अक्षयजी साप्ते आणि इतर ग्रामस्थांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी अस्मिता घोडके हिने शानदार असं भाषण केल्यामुळं तिचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्याचबरोबर वेदांत मिसाळ यांनी राजे शिवछत्रपती यांच्यावरील पोवाडा या ठिकाणी सादर केला, त्याबद्दल त्याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी गोसावी
शूरवीर, धर्मवीर, ज्ञानवीर होता शिवरायांचा.
नावतेच अफजल खान बाला ताकद चिरडर हे रब्बिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या.
टीम आहे, या सर्वांचं मी शब्द सुमनांनी या ठिकाणी हार्दिक असा आभार व्यक्त करतो. आणि आजचे कार्यक्रमाचे सामाजिक प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज धारकर यांना विनंती करतो की आपण आपल्या पुढील कार्यक्रमाची सुरुवात करावी.
हॅलो.
धन्यवाद. रामपाल महाराजांना विनंती आहे की आपण आपल्या.
भाव जमलेल्या सर्व.
रामपाल महाराज धारकर यांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.